नमस्कार, Cook with Ashwineeमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण स्पेशली एक रेसिपी लहान मुलांसाठी करत आहोत आणि ती म्हणजे स्टफ आलू चीज पराठा. आता पराठा बनवण्यासाठी आपल्याला सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घालायचं आहे आणि कुकरच्या डब्यात बटाटे आपल्याला पाणी न घालता स्वच्छ धुवून ते 4 शिट्यांमध्ये शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण पराठ्यासाठी पीठ मळणार आहोत आणि त्यासाठी एक बाऊल मी इथे पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ आपल्याला चाळून एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि नंतर 1 टीस्पूनभर ओवा आपल्याला हाताने चोळून ॲड करायचा आहे. आता त्यात चवीनुसार मीठ, पाव चम्मच हिंग आणि 1 चम्मचभर आपल्याला लाल तिखट घालून मिक्स करून थोड्या थोड्या पाण्यात असा थोडा घट्ट आणि मऊसूत असं पीठ आपल्याला रेडी करून घ्यायचं आहे. आणि नंतर 1 चम्मचभर तेल टाकून हे पुन्हा आपल्याला 2-3 मिनटं मळून घ्यायचं आहे आणि थोडं पसरवून नंतर आपल्याला झाकण ठेवून 5 ते 10 मिनिटांसाठी रेस्ट करायला द्यायचं आहे. बटाटे शिजले की थंड झाल्यावरच आपल्याला ते किसणीने किसून घ्यायचे आहेत आणि एका बाउलमध्ये काढून घेतले की त्यात आपल्याला एक बारीक चिरलेला कांदा, 1 टेबलस्पून कुटलेले धणे, 1 टीस्पून भर धणे पावडर, हाफ टीस्पून आपल्याला हळद पावडर, 1 चम्मच लाल तिखट, चवीपुरतं मीठ, पाव चम्मच हिंग पावडर आणि 1 चीजचा जो क्यूब आहे तो किसणीने किसून घालायचा आहे. फ्लेवरसाठी इथे मी अर्धा चम्मच चिली फ्लेक्स ॲड केले आहेत, पाव चम्मच आपल्याला मिक्स हर्ब्स आणि त्याचप्रमाणे पाव चम्मच गार्लिक पावडर, पाव चम्मच पेरी पेरी पावडर ॲड करून हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झालं की ह्यात आपल्याला चॉप केलेली कोथिंबीर, पाव चम्मच कुटलेले धणे आणि अर्धा चम्मचभर आपल्याला आलं लसूण पेस्ट घालून हे सगळं पुन्हा हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. आता जेव्हा कधी स्टफ पराठ्यासाठी आपण पोळी लाटत असू तेव्हा आपल्याला पोलपाटावर थोडंसं गव्हाचं पीठ स्प्रिंकल करून घ्यायचं आहे आणि एक गोळा घ्यायचा आहे, तो दोन्ही बाजूने आपल्याला पिठामध्ये डीप करून छोटी पोळी लाटून घ्यायची आहे. आणि नंतर जे आपण स्टफिंग रेडी केलं ते त्या पोळीच्या मध्यभागी ठेवून त्यावर चीजचा जो क्यूब असतो तो आपल्याला किसणीने किसून घालायचा आहे. आता स्टफिंग भरून झालं की आपल्याला गोल अशी ही पोळी बंद करून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं पीठ काढून आपल्याला ही पोळी अगदी हलक्या हाताने गोल अशी लाटून घ्यायची आहे. आता इथे आपण लहान मुलांसाठी हे पराठे करणार आहोत, त्यासाठी जेवढी पातळ ही पोळी आपल्याला लाटता येईल तेवढी पातळ आपण ही पोळी लाटणार आहोत. आता जर तुमचं पीठ व्यवस्थित मळलं गेलं असेल तर ही पोळी कधीही फाटणार नाही. आता पोळी मस्त अशी मीडियम अशी आपण लाटून घेतली की लगेचच तवा आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचा आहे आणि ही जी पोळी आहे ती तव्यावर टाकून दोन्ही बाजूनी इक्वली अशी ती शेकून घ्यायची आहे. आता तुम्ही शेकवताना त्याला बटर किंवा तूप लावू शकता. शक्यतो इथे बटरचाच वापर करा, कारण ही पोळी जी आहे स्टफ पराठा तो आपण लहान मुलांना देणार आहोत.
आता व्यवस्थित सगळ्या बाजूनी हा जो पराठा आहे तो आपल्याला शेकून घ्यायचा आहे. गॅसचा जो फ्लेम आहे तो आपल्याला लो टू मीडियम करून घ्यायचा आहे, कारण आपण हाय फ्लेमवर ही जो पराठा किंवा पोळी आहे ती शेकवली की ती करपण्याची शक्यता असते. मस्त असा हा पराठा शेकून झाला की लगेचच तो एका प्लेटमध्ये काढून सुरीच्या मदतीने किंवा पिझ्झा कटरच्या मदतीने जसा पिझ्झा असतो त्या पद्धतीने कापून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता स्टफिंग अगदी आतमध्येपर्यंत भरलेलं आहे. आता ह्यावर आपल्याला चीजचा स्लाइस कापून किंवा किसून ॲड करायचा आहे आणि थोडंसं डेकोरेट करून आपण ती सर्व करणार आहोत टोमॅटो सॉसबरोबर किंवा दह्याबरोबर आणि चटणीबरोबरही तुम्ही ही सर्व करू शकता. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा.